नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज सोळा डिसेंबरचा आज आपण लोहा बाजारात आलेलो आहोत. मित्रांनो, बाजार दर मंगळवारी भरतो आठवड्यातून. इथं प्रसिद्ध असा बाजार आहे लाल कंधारसाठी. प्युअर लाल कंधारमध्ये टॉपच्या जोड्या मिळतात मित्रांनो. इथं तसा बाजार सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर बाजार फुटतो. तर आजच्या बाजारातील बैलांच्या काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. सोडा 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 सोडा. तर बघा मित्रांनो, आज लोहा बाजारात ही एक टॉपचा जोड आहे मित्रांनो. एकदम फुल तयारीवरचा ॲक्टिव्ह असा जोड आहे, एकदम टॉपचा जोड आहे बाजारातील. आजची फुल तयारी गेली आहे, गॅरंटेड आहे. त्याची दाती काय ती दोन दोन झालेत का?
दोन दोन
तर दोन दोन आता दाताला झालेले आहेत मित्रांनो. हाईटला बघून घ्या, माप कसं आहे इथं, चार सव्वा चार फुटाच्या हाईटला आहेत सध्या. आता नेटके दोन दोन दाती झालेले आहेत. बट्टा कसल्याही प्रकारचा नाही, ॲक्टिव्ह एकदम जोड आहे. कामाची तर खात्रीची पक्की आहे आपली. दाजी किमतीला काय म्हणाले याची?
किमतीला एक ऐंशी.
हां, एक लाख ऐंशी हजार. गिऱ्हाईक एवढा समजा कुठून बी आल्यावर काही कमी जास्त आपलं होणार, मारणार गिरणार काय नाही. बाकी पायाला एकदम निर्मळ जोड आहे मित्रांनो, कुठं वाकडे इकडे नाही तसे पायाला.
काहीच नाही, काहीच.
आणि पाठीवर बघा कुठल्याही प्रकारचा काही बट्टा गिट्टा नाही, वाकडे शेपटीला गिपटीला काही नाही, कुठं खाजर गिजर काही नाही. एकदम असं गॅरंटेड असा जोड आहे. नेटके आता दोन दोन झाले दाताला.
थांब थांब थांब. हॅलो हॅलो. हा
बघा एकदम असं कोणी धरू द्या, मारणार नाहीत काय नाही, एवढ्या गॅरंटीचा असा जोड आहे.
हो हो बर बर.
दाजी आपलं गाव कोणते?
कारेगाव.
कारेगावचे आहेत का? आपलं नाव काय?
भास्कर बालाजी दिघे.
बरं, आपला मोबाईल नंबर काय?
सत्तर अडोतीस पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर.
सत्तर अडोतीस पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर. ठीक. तर बघा मित्रांनो, ही एक लाल कंधारमध्ये गोऱ्याचा जोड आहे आणि ही एक ढवळा जांभळा बांडा, ढवळा जांभळा बांडा एक आहे. हे कसे शिवा दाताला लाल?
हे दोन दोन दात.
दोन्ही दोन दोन आहेत.
हो.
तर दोन दोन दातामध्ये लाल कंधार मध्ये इथं एक पिवळ्या कलरमध्ये येते, थोडा वीस एकोणीस लहान मोठा आहे. मोठा आहे ते प्युअर लालमध्ये येते, बारका आहे ते पिवळ्यामध्ये येते. आणि ही एक आहे मित्रांनो.
हे काय ढवळा काय दाताला?
ते चार दात.
चार. या ढवळ्याचे काय सांगितले? साठ हजार. आणि ह्या जोडीचे?
यायची एक साठ.
एक साठ. तर लाल कंधारमध्ये जी जोडी मित्रांनो ती दाताला दोन दोन दात आहे, त्याचे एक लाख साठ हजार सांगितलेत. आणि ही एकटा सिंगलमध्ये ढवळा गोरा आहे, ढवळा भांडा, ह्याचे साठ हजार सांगितले. तर कामाच्या गिमाच्या गॅरंटीवर पूर्ण गॅरंटी दिली जाईल. गाव पिंपरण, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. शिवाय आपलं गाव कोणतं आहे?
पिंपरण.
पिंपरण. कुठे येते?
याच्यापाशी पूर्णा तालुक्यात.
पूर्णा तालुक्यात येते. आपला नंबर काय?
त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव वीस साठ.
तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये आता ही एक जोड आहे, तयारी गेली बघा, एक नंबर फुल तयारी, फुल तयारी आहे वासरायची. काय आहे दाजी दाताला? चार चार आहेत. तर दाताला चार चार प्युअर लाल कंधार आहेत मित्रांनो. सारखा एक शिक्का असा जोड आहे. काय म्हणाले याचे दाम? दाम काय सांगायला याचे? एक लाख पंचेचाळीस हजार. कामाला बरीच ना चला ह्याला इळवर उभा ठाण्याचे.
कामाला येऊ उभाट्या.
एक लाख पंचेचाळीस हजार सांगायले कामाला की मला गॅरंटी म्हणायली. तर किती जोड आणले आज?
तीन आले
तीन. ते जोड एक लाख आहे, त्याचे काय म्हणाले?
ते आहे त्याची एक पंधरा.
एक पंधरा. जाती काय ते?
दादाला ते चार दोन आहे.
चार दात दोन दात. ते कामाचे पक्के आहेत ना?
ते कामाचे पैकी उभाट्या.
उभाट्या. दाजी आपलं गाव कोणतं आहे?
गाव सोनमांजरी.
सोनमाजरी. आपला नंबर काय?
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर.
चौऱ्या हां बरं, व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होते.
होता.
तर या जोडीचा सौदा चालू होता मित्रांनो. सांदमामाची जोडी आहे, जांभळा भांडा कलर चंद्रे. दाती काय आहेत हे? दोन दोन झालेले आहेत ना?
आत्ता खाली
आता व्हायलेत, आता पाळले दात. तर तिकडं सौदा चालू आहे मित्रांनो. आता सध्या नेटके दात पाळलेले आहेत. पलीकडे चालू आहे लाईव्ह सौदा.
नका रे सुभाष, सुभाष, ए सुभाष, फोन पेला घ्या म्हणा पैसे.
तर ही एक जोडी बघा मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये मोठ्या मापाची. कुठले तो बाय?
हे होय मानवत.
हां, मानवतचे आहेत का?
हां हां.
ती कोण आली इकडे बाजारला? बरं बरं. जुळे का कसे बाय? जुळे आहेत ना? तर पिवळ्या कलरमध्ये जोडी मित्रांनो, मानवतून आता लोहा बाजारात आलेली ही जोडी. फुल तयारीवरचा जोड आहे, पायाला गेले एक नंबर जोड आहे. काय म्हणाल बाई किमतीला याची?
एक पंच्याण्णव.
एक लाख पंच्याण्णव हजार सांगले. गॅरंटी गॅरंटी आपली खात्री. तर मानवतची जोडी मित्रांनो आज गंगाखेडे आपल्या सॉरी लोहा बाजारात आलेली. दोन्ही बी पिवळ्या कलरमध्ये इथं एक लाख पंच्याण्णव हजार किंमत सांगेल इथं. सारखा जोड आहे, लहान मोठा नाही काही नाही, एकदम ॲक्टिव्ह असा जोड आहे. आज आपल्या लोहा बाजारात आलेला आहे. आपलं नाव काय मामा तुमचं?
रामेश्वर भास्कर काळे.
बरं, आपला नंबर काय?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेसष्ट शहाऐंशी तीस.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी त्रेसष्ट शहाऐंशी तीस. आपण शेतकरी.
सत्तर.
ठीक. ही आता शेवऱ्या कलरमध्ये समजा ह्याचे दाताला काय येतात? हे सहा सहा दात आहेत.
दाताला सहा सात आहे.
तर मित्रांनो आज ही एक दावणीवर आल्यावर ही लोहा बाजारातील मारुती बाजगीर यांची हां यांची दावण, यांच्यापाशी मोठ्या मापापासून लहान गोऱ्यापासून तर मोठ्या मापापर्यंत भेटते बैल, गोरे असू काही असू द्या ना, एकदम खात्रीशीर आणि गॅरंटेड मिळते. तर हे दाताला चार चार आहेत ना बाय?
हो.
सहा सहा आहेत ना? हे किमतीला काय सांगेल याची?
त्याचे एक चाळीस.
एक लाख चाळीस आहे. काम कामाच्या बाबतीत कोणती जोडी राहू द्या, त्याची पूर्ण गॅरंटी राहणार.
कोणती पूर्ण गॅरंटी, कोणती जोड
ओळखी बिळखी समजा आल्या उदार पदार्थ तुम्ही देणार त्याला.
एका रुपयावर देऊ कोणाला.
बरं, हे कसे दादा दाताला?
ते दाताला चार चार आहे.
हे चार चार आहेत. आता हे लाल कंधारमध्ये मोठ्या मापाचा जोड आहे, साडेचार पावणे पाच फूट हाईटला आहे, चार चारमध्ये इथं पायाला बी एक नंबर जोडी आहे. याची किमतीला काय म्हणाली?
कामाला का त्याची किंमत एक चाळीस.
एक चाळीस. कामाला कशा राहू द्या, गॅरंटी गॅरंटी कशी राहू द्या.
कसे याला कसे लावून द्या कामाला.
हे गोऱ्याची काय म्हणाली?
त्याची एक साठ.
एक लाख साठ हजार. दाती काय झालेले आहेत ते?
दाताला एक आदत आहे, एक दोन दात आहे.
आदत दोन. हे अलीकडे आदत आहे का?
हो, हे आदत आहे, एक दोन.
ही आदत आहे आणि हे दोन दात आहे. गॅरंटी म्हणजे कसंही राहू द्या आपल्या पैसे एका रुपयावर होता.
कसं एका रुपयावर देऊ का?
आता ह्याचे काय म्हणाले जांभळ्याचे?
एक साठ.
एक लाख साठ हजार.
साठ हजार.
दाताला काय ते?
दाताला सहा सात हजार.
सहा सहा दात झालेले आहे. हे
ते दाताला सहा सात आहे.
हे सहा सहाच आहेत. याचे काय म्हणाले?
त्याचे एक चाळीस.
एक चाळीस. या देवणीचे
त्याचे दोन दहा.
दोन दोन दहा.
दोन दहा.
दाती काय ते?
दाताला सहा सात आहे.
सहा सहा दातमध्ये प्युअर ढवळे, अंगाला काळे ठिपके मित्रांनो, वाननेरे तोंडाला थोडेफार, सा शिंगाला म्हणलं तर सारखे येते, वरल्या तोंडामध्ये म्हणलं तर सारखा जोड येते एका दाखल्यावर जायसारखा. आणि मोठ्या मापामध्ये या पाच साडेपाच हाईटला येते. हे एक याची काय म्हणाले?
त्याचे दोन साठ.
दोन लाख साठ हजार.
साठ हजार.
साठ हजार. दाताला कशी?
दाताला सहा सहा, एक चार एक सहा आहे.
एक चार एक सहा. हे शेवऱ्या कलरमध्ये येतात मित्रांनो. एक दाताला चार एक सहा आहे आणि किमतीला दोन लाख साठ हजार सांगले. किमती काही समजा सांगू द्या नाही, याच्या दावणीला आल्यावर किंवा व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होणार मित्रांनो.
कमी जास्त होते.
हे एक गोरे, याची काय म्हणाले?
त्याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये. दाताला आदातमध्ये आहे.
हो, आदत.
आणि हे
हे दाताला सहा सात आहे.
सात सात दातमध्ये यांची काय म्हणाली?
दीड लाख सांग.
दीड लाख रुपये. आणि हे एकटा एकट्याची काय म्हणाली देवणीची?
हे एकटा आहे. त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार आदतमध्ये आहे.
आदतमध्ये.
तर असे मित्रांनो यांच्या दावणीचे आज बैल आणि गोरे होते मित्रांनो. आता याचा यांचा नाव नंबर घेऊ. आपलं नाव काय?
प्रसाद गणापुरे.
प्रसाद गंगापुरी गणापुरी.
गणापुरे.
आणि गाव कोणतं येते तुमचं?
गाव पोलीसवाडी.
पोलीसवाडी. आपला नंबर काय?
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात तेवीस एकोणपन्नास.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात तेवीस एकोणपन्नास. दर बाजारी आपली गंगाखेड म्हणा, लोहा म्हणा, कुठे धावून राहते आपली. आणि घरी म्हणलं तर घरी तुमच्यापाशी बैल मिळून जाते.
हो, घरी एका रुपयावर बैल देतो.
एका रुपयावरून खात्रीशीर बैल मिळते. आता हे समोरून बघितलेत मित्रांनो तुम्ही बैल. आता तुम्हाला हेच बैल पाठीमागून दाखवतो. हे पाठीमागं बघा, आता समोरून बघितले तुम्ही, आता हे पाठीमागून बघू द्या. सगळे सारखे यांच्यापाशी टॉपचे राहतात, खात्रीशीर ओळखी आले. तुम्हाला उधार म्हणले उधार पण देते ते. सगळे सारखे जोडी. ही प्रसिद्ध अशी दावण मारुती भाऊ बाजगीर यांची दावण आहे. तुम्ही कधी या, घरी म्हणले घरी आणि बाजारात म्हणले बाजारात देखील तुम्हाला जोड्या मिळून जातील. तर बघा मित्रांनो, एक मोठ्या मापाची बैल जोडी आहे. हो हो,
एक लाख दोन हजार देतात, तीस हजार उद्या पैसे
हो, पैसे द्या हो, दुपारून पैसे द्या. उद्या दुपारून चार वाजता पैसे द्या.
एक पासष्ट सांगायलेत. सहा सहा दातामध्ये मित्रांनो सौदा चालू आहे, मागायले तर
टिपा टिपा.
द्या जा, जा, एक बत्तीसला द्या जा.
नाही, हटकून म्हणायचं,
जा एक बत्तीसला, काहीच म्हणायचं नाही आता. असं मोकळे म्हणून एक बत्तीसला द्या.
मोकळ्या म्हणा ना, देतो म्हणलं दोन कमी चाळीस.
जा तसे जा ठोका.
मोकळ्या म्हणा.
जा, एक बत्तीसला म्हणजे त्याच्यापेक्षा दोन हजार वाढ.
बैल मागालेत ना, बैल आहे ते कसे? एक बैल पंच्याहत्तर हजाराला मागायला पलीकडला. हे बैल बघा पंच्याहत्तर हजाराला मागायला. बैलाची क्वालिटी तर बघा, कोणते बैल आहे ते.
जा.
यो यो
क्वालिटी बघूनच एक बत्तीसला मागले तुम्हाला.
हा, कुठं बैल तर भेटले पाहिजे.
ए बाजू
तीस ला बत्तीस ला कोण दिली बैल?
नाही, सौदा चालू आहे, बोलायलेत होते.
काय काय अडचण हो ना. बघा असलं तर अरे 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 माझंच करतो. असलं तर बघा एक लाख अडतीस हजाराला. अरे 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 माझंच बघा असलं. आणि उभा राहून आणायचं, काय अडचण आहे बघ. बसून पिसून बघा असलं. हे! हे! यो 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 अरे यो यो यो.
दाजात किती आणले तर किती आणले तर?
हा चार आणले, दोन दोन मागालेत.
हे दोन मागायलेत का?
हो दोन मागालेत.
बरं बरं. थोड्यात राह थोड्यात राहिले समज.
देतो म्हणलो, थोड्यात राहिले ते. अडतीस ला देतो म्हणलो बैल. हा बत्तीस ला, हा चौतीस ला मागालेत.
अडतीसला देतो मुळे ते चौ बत्तीसला ह्याला चौतीसला मागायलेत. बरं बरं बरं.
हो सहा सहा दात आता दोन्ही दोन्ही सहा सहा दात.
थोड्यात राहील. दोन्ही बी सास आहेत, खात्रीवरलेत.
हा नंबर एक एकच रुपया न्या द्यायचा न्यायची काम आहे.
बरं बरं.
हो अहो बैल बी आता होत असे.
बत्तीसला मागणी झाली मित्रांनो, अडतीस म्हणजे थोड्या पाच सहा हजारात सौद्यामध्ये रुकले तर.
बत्तीस ला पस्तीस ला बैल द्यायचे नाही.
या लक्ष्मी शपथ ते पाहिले की होय, ते काय व्यापारी नव काय नव.
होय हो बैल बघा कोणते आहेत बैलाला.
हे बघा मी मांग दानूरचा हो.
हो हो म्हणा.
तेहतीस कर.
नाही नाही पस्तीस ला तेहतीस ला बैल होणार बघा सर.
तेहतीस ला पस्तीस ला होण्यात वसूर हो. पस्तीस ला.
असलं तर अरे अरे माझंच करतो अडतीस हजार बघा असलं.
हा बघा असलं तर.
आता हे बघा म्हणजे आत्माला मी त्याला बोललोही नाही.
अहो सहा सात हात बैल, सहा सात हात बैल.
बैल तर कोणती आहे ते?
बैल बघा कोणते कालुटीची बैल हात.
हो मला माहित आहे, मी काय लाल खंडारी चावकी.
अरे आता तेवढे पैसे द्या म्हणा, एकच लाख द्या, तीस हजार राहू द्या म्हणा, राहू द्या म्हणा
हा मग मी काय लय दूरला नाही काय नाही.
म्हणा.
वरले तेवढे पैसे राहतील. हरार महादेव
हो काय काय अडचण नाही.
चला बस.
सुद्धा कोणाला रुपये
हो काय अडचण नाही म्हणा म्हणा खटकूनच म्हणा. अरे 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 महादेव म्हणतो म्हणा.
तेहतीस म्हणला बत्तीस म्हणले होते त्याने.
होय हो बैलाची क्वालिटी तरी बघू ना.
एक अडतीस ला का सुरू.
काय नाही चला.
म्हणा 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 काय नाही चला म्हणा म्हणा म्हणा. हो हे सहा सहा.
काय दाती? हे बी सासच आहेत.
हो
ह्याचे काय?
याचे सव्वा दोन,
ह्याचे सव्वा दोन आणि ह्याचे एक पासष्ट एक पासष्ट.
याचे एक पाच पासष्ट. हो
तर हे एक लाल कंधारमध्ये मित्रांनो, एक जांभळ्यामध्ये ह्याचे सव्वा दोन सांगायले तर ह्याची एक पासष्ट सांगायले. हे दोन्ही सासामध्ये इथं, हे पण सासामध्ये इथं.
थोडा बघू दे ना सोड. बघायला काय तिकीट आहे काय? हाय.
तर बघा मित्रांनो, हे एक लाल कंधारमध्ये जोड आहे. एकदम इथं लाल कंधारसाठी सुप्रसिद्ध असा बाजार राहतोय गंगाखेडचा.
दूर दे.
कुठले तो आहे?
जांभूळवाडी.
जांभूळवाडीचे आहेत का? दाताला काय येतो?
चार चार.
चार चार आहेत का? चार चारमध्ये लाल कंधारमध्ये, प्युअर लाल कंधारमध्ये आहेत मित्रांनो. जांभूळवाडीचे तर एकदम टॉपचा जोड आहे हा पण. पाक्याला गिक्याला एक नंबर सारखा जोड आहे.
हा कस काय आले नाव ठेवलंय.
किंमत काय म्हणाले भाई यांची?
दीड लाख.
दीड लाख सांगेल का? कामाला याला चांगले धरलेले आहेत ना?
बरं ते करून घ्यायला बरं लय लोकांचा फोन यायलाय बघा.
दीड लाख रुपये मित्रांनो सांगायले तर. चार चार दाती इथं.
सांगली ठोकरातले मित्रांनो. आपलं गाव कोणतं येतं भाई?
जांभूळवाडी.
जांभूळवाडी का? आपलं नाव काय?
संदेश महादेव मुसळे.
बरं, आपला नंबर काय?
त्र्याहत्तर सत्त्याण्णव सत्त्याण्णव एकेचाळीस अठ्ठावन्न.
हां. बरं, शेतकरी का आपण?
हा शेत.
बरं.
म्हणून ठोकतो नाही ह्या पण नाही नाही मी म्हणा
तुझ्या मनावर काय आता?
त्यांना सव्वीस म्हणू काय म्हणू, मी काय म्हणतो ते बघ.
म्हण म्हण रे.
आई मला काय व्हावं म्हणून असं द्या.
पंचवीस पाचशेला दे.
नाही नाही नाही,
जाऊ दे.
वरले पाचशे लावू नको.
नाही.